मला बोलता येणार नाही एवढं, म्हणजे त्यांना जेवढं दुःख झालं नाही तेवढं जास्त मला झालंय. कारण मम्मी ज्या आहेत त्या आमच्यापेक्षा, म्हणजे आमच्या वयापेक्षा कित्येक पटीनं दुपटीनं त्या ऍक्टिव्ह आहेत, आमच्यापेक्षा जास्त काम करतात. तेवढं त्यांच्या एवढं काम तर आम्ही पण नाही करू शकत, इतकं काम त्या करतात. घरचं काम तसंच आणि शाळेतलं काम पण तसंच, म्हणजे सगळ्या कामामध्ये प्रॉम्प्ट. मला एवढं सांगायचं, जेव्हा मी आले तेव्हा माझं फक्त बी ए सेकंड इयर झालं होतं. तर त्यांनी प्रोत्साहन दिलं पूर्णपणे की मुलीनं शिकायला पाहिजे. जसं सावित्रीबाईंनी सगळ्यांना शिकवलं तसं मला मला सासरी आल्यावर मात्र माझ्या सासऱ्यांचा आणि मम्मीचा खूप सपोर्ट होता शिकण्यासाठी. माझं बी ए थर्ड इयर झालं, एम ए झालं, बी एड झालं. मला स्वतःच्या पायावर उभं करण्यामध्ये ह्या दोघांचा खूप मोठा मोलाचा वाटा. तर म्हणजे सगळ्यांनी असंच राहायला पाहिजे, कारण ज्या ज्या वेळेला आपण एखादी सून जेव्हा घरामध्ये येते त्यावेळेला तिला काय पाहिजे असतं किंवा तिला काय लागतं ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा किंवा फ्री बोलणं असेल, सासूसारखं त्या कधीच बोललेल्या नाहीत. म्हणजे लेकीला जसं बोलतात तसंच त्या नेहमी बोलत गेल्या. आणि त्यावेळेस मग हसी मजाक करणं असेल किंवा मग कुठं चुकलं असेल तर सांगणं असेल, आणि तेही सौम्य शब्दामध्ये, रागामध्ये कधीच नाही. म्हणजे आतापर्यंत आमचे भांडणं वगैरे तर कधीच झालेले नाहीत. कधी मी त्यांना टाकून बोलले, त्यांनी मला टाकून बोललं, असं कधीच कधीच झालेलं नाही. म्हणजे अशा पद्धतीने आतापर्यंतचा हा प्रवास होता. काल थोडं बोलत असताना हे मोठ्यानं बोलू लागले, ह्या काम करण्यासाठी काहीतरी मध्ये गेल्या, तर मी त्यांना हळूच सांगितलं की त्यांचं अंतःकरण खूप भरून आले, त्या दुःखी झाल्या, थोडं हळू आवाजात बोला. म्हणजे एवढं, म्हणजे त्या रिटायर व्हायला पण त्याच्यापेक्षा जास्त वाटायला लागले की विचार करताना की माणूस जेव्हा शेवटी एखादं खूप सारं काम केलेलं आहे आपण एवढं बेचाळीस वर्षांनी, ते आपल्याला आता सोडून जायचंय, घरी बसायचंय, म्हणजे अंतःकरण किती त्या ठिकाणी हे झालं, हळवं झालं असेल. त्यामुळं मला खूप हे वाटलं. आणि मग या ठिकाणी माझा जो प्रवास आहे, आता मी शाळेमध्ये शिक्षिका म्हणून आहे, तर त्या ठिकाणी इथं मला सासरी मला सग-, सगळ्या बाबतीत सपोर्ट भेटला आणि म्हणून मी आज माझ्या स्वतःच्या पायावर उभी आहे. मी स्वतः स्वावलंबी बनलेली आहे. म्हणजे अशाच पद्धतीने सगळ्यांनी सुद्धा आपल्या लेकी असतील, सुना असतील, कोणीही असो, त्यांचा सपोर्ट किंवा ते चांगलं काम करणारे आहेत त्यांना सपोर्ट करणं मात्र तेवढं आवश्यक आहे. भावी आयुष्य जे आहे आता ते जीवन जगायचं ते मात्र सुखी आणि समाधानाने जगावं. तसंच मला ॲलिस मॅडम जे आहेत त्या घरी येतात कधी कधी, आम्ही त्यांच्या घरी एक दोन वेळा गेलो होतो. खूप स्वभाव मायाळू आहे त्यांचा, खूप गोड बोलतात त्या, छान बोलतात, आपुलकीने काळजी घ्या म्हणजे विचारतात सगळ्यांना घरी आल्यानंतर. आणि दोघां दोघींचा बॉन्ड एवढा छान आहे, इतकं छान की दोघी सगळ्या सुखदुःखाच्या गोष्टी एकमेकींना शेअर करतात. म्हणजे ज्या घरी ज्या सांगू शकत नाहीत ते त्यांच्यासोबत बोलत असतात. म्हणजे एवढं त्या दोघी एकमेकीशी अटॅच झालेल्या आहेत, अतूट नातं त्या दोघींचं. म्हणजे आतापर्यंत एवढ्या जिगरी मैत्रिणी मी कधी पाहिलेल्या नाहीत पूर्ण माझ्या आयुष्यामध्ये. असं या दोघींचं नातं आहे, ते नातं असंच टिकून राहावं. आणि त्या दोघींना मला शुभेच्छा आहेत पुढच्या भावी आयुष्यासाठी की त्यांनी जे कार्य पुढे करणार आहेत ते चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित आणि त्या ठिकाणी आपलं आरोग्य चांगलं ठेवून सुखी समाधानाने आनंददायी जीवन त्यांनी जगावं, ही माझी इच्छा आहे आणि सदिच्छा सुद्धा आहे.